पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये जे काही महत्त्वाचे जी केचे प्रश्न विचारण्यात आले होते तर ते सर्व प्रश्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर करणार आहोत. एकूण चाळीस प्रश्न यामध्ये आहेत. असेच आपण तीन चार पार्ट घेणार आहोत. चा जी केचा हा पार्ट कितवा असणार आहे तर पहिला पार्ट असणार आहे, जे पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारण्यात आले होते. प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला जी केचे तसेच महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न पाहावयास मिळतील. प्रश्न पहिला आहे, भारत सरकारच्या वतीने दिले जाणारे शांतता काळातील सर्वोच्च शौर्य पदक कोणते असा प्रश्न विचारण्यात आला होता. तर पर्याय क याचं योग्य उत्तर होतं अशोक चक्र. भारत सरकारच्या वतीने दिले जाणारे शांतता काळातील सर्वोच्च शौर्य पदक कोणते तर अशोक चक्र. भारताचा सर्वोच्च सन्मान किंवा सर्वोच्च पुरस्कार कुठला आहे तर भारतरत्न. भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च पुरस्कार आहे. त्यानंतर येतो पद्मविभूषण, तिसरा येतो पद्मभूषण आणि चौथा येतो पद्मश्री. दुसरा प्रश्न आहे, कोणत्या राज्याला देशातील सर्वाधिक लांबीची समुद्र किनारपट्टी लाभली किंवा समुद्र किनारा लाभला आहे? तर पर्याय ब गुजरात. तर देशातील गुजरात या राज्याला सर्वाधिक लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे. जर पूर्ण भारताचा विचार केला तर सात हजार पाचशे सतरा किमीचा समुद्र किनारा हा पूर्ण भारताला लाभला आहे. यामध्ये महाराष्ट्राला किती किमी किमीचा लाभला आहे तर सातशे वीस सातशे वीस किलोमीटर लांबीचा महाराष्ट्राला समुद्र किनारा लाभला आहे. आता पूर्ण भारतातील किती राज्यांना समुद्र किनारा हा लाभला आहे तर नऊ नऊ राज्यांना समुद्र किनारा लाभला आहे. त्यामध्ये गुजरात, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तमिळनाडू, केरळ, कर्नाटक, ओडिसा, गोवा, पश्चिम बंगाल इत्यादी नऊ राज्यात. प्रश्न विचारला जाऊ शकतो, कोणत्या राज्याला समुद्र किनारा लाभलेला नाही याचा योग्य पर्याय निवडा असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यासाठी ही नावे लक्षात ठेवायची आहेत. सर्वाधिक कोणत्या राज्याला लाभला आहे तर गुजरात आणि सर्वात कमी लाभला आहे गोवा, गोवा या राज्याला. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक समुद्र किनारा कोणत्या जिल्ह्याला लाभला आहे तर रत्नागिरी, रत्नागिरी जिल्ह्याला सर्वाधिक समुद्र किनारा लाभला आहे. आता सर्वात कमी कोणा कोणत्या जिल्ह्याला लाभला आहे तर त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे.
तिसरा प्रश्न विचारला आहे, खालीलपैकी कोणते ठिकाण महाराष्ट्रातील पोलीस आयुक्तालय नाही? यासाठी तुम्हाला जे काही महाराष्ट्रामध्ये बारा पोलीस आयुक्तालय आहेत त्याची संपूर्ण माहिती ही परिपूर्ण पाठ असली पाहिजे, तेव्हाच याचं उत्तर तुम्ही देऊ शकणार आहेत. तर महाराष्ट्रामध्ये एकूण किती पोलीस आयुक्तालय आहेत? तर बारा पोलीस आयुक्तालय आहेत. तर त्यापैकी आता प्रश्न विचारला आहे, खालीलपैकी कोणते ठिकाण महाराष्ट्रातील पोलीस आयुक्तालय नाहीत? तर पर्याय ड, तर महाराष्ट्रातील कोल्हापूर हे पोलीस आयुक्तालय नाही. किती आहेत? बारा आहेत. आता ती कोणकोणते आहेत ते देखील तुम्हाला सांगतो, म्हणजे नंतर जर कधी प्रश्न विचारला तर तुमचं योग्य उत्तर येईल. तर महाराष्ट्रामध्ये बारा पोलीस आयुक्तालय आहेत आणि आठ पोलीस परिक्षेत्र आहेत. आता पोलीस आयुक्तालय सांगतो, बृहन्मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर, मुंबई रेल्वे, पिंपरी चिंचवड, मीरा भांद मीरा भाईंदर, वसई विरार अशी एकूण बारा पोलीस आयुक्तालय आहेत. पोलीस पुढच्या जे काही पेपर होणार आहे तर त्यामध्ये असा प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यासाठी नीट व काळजीपूर्वक उत्तर द्यायचं आहे तुम्ही. चौथा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात जास्त सिंचन क्षेत्र असलेला जिल्हा कोणता आहे? पर्याय क अहमदनगर. महाराष्ट्रातील सर्वात जास्त सिंचन क्षेत्र असलेला जिल्हा हा अहमदनगर आहे, ज्याचं नाव आता काय होणार आहे तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर. पाचवा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणते नगर सातवाहनांची राजधानी होते? तर पर्याय अ पैठण. तर महाराष्ट्रातील पैठण हे नगर सातवाहनांची राजधानी होते. आता पैठण हे शहर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आहे. सहावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विमानवाहू जहाज भारतीय नौदलामध्ये सध्या कार्यरत आहे? तर पर्याय ड I N S Vikramaditya. I N S Vikramaditya हे विमानवाहू जहाज भारतीय नौदलामध्ये सध्या कार्यरत आहे. प्रश्न सातवा आहे, जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, भरपूर प-, पोलीस भरतीमध्ये हा विचारण्यात आला आहे. तर पर्याय ब जिनेवा स्वित्झर्लंड या ठिकाणी. जागतिक व्यापार संघटनेचे तसेच डब्ल्यू एच ओ म्हणजेच जागतिक आरोग्य संघटना, जागतिक व्यापार आणि जागतिक आरोग्य, तर या दोघांचेही मुख्यालय जिनेवा स्वित्झर्लंड या ठिकाणी आहे. आठवा प्रश्न आहे, खालीलपैकी सर्वाधिक लोकसंख्या असणारे राज्य कोणते आहे?
तर योग्य उत्तर आहे पर्याय क महाराष्ट्र. तर खालीलपैकी विचारलं आहे म्हणजे गुजरात, मध्य प्रदेश, केरळ आणि महाराष्ट्र या चौघांपैकी सर्वाधिक लोकसंख्या असणारे राज्य कोणते आहे? तर महाराष्ट्र. महाराष्ट्र हे यामध्ये सर्वाधिक लोकसंख्या असणारे राज्य आहे. आता जगामध्ये सर्वाधिक लोकसंख्येच्या बाबतीत कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? तर आपला भारत. भारत हा जागतिक लोकसंख्येच्या बाबतीत प्रथम क्रमांकावर आहे. दुसऱ्या क्रमांकावर आता कुठला देश आहे? तर चीन. चीन हा अगोदर पहिल्या क्रमांकावर होता, परंतु भारताने त्याला मागे टाकत आता पहिल्या क्रमांकावर आपला भारत आणि चीन झालाय दुसऱ्या क्रमांकावर. जर विचारलं भारतामध्ये सर्वाधिक लोकसंख्या असणारे पहिल्या क्रमांकाचे राज्य कोणते? तर उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश हे भारतामध्ये सर्वाधिक लोकसंख्येचे पहिले राज्य आहे. सर्वात कमी लोकसंख्या विचारली तर सिक्कीम. सिक्कीम या राज्यामध्ये सर्वाधिक कमी लोकसंख्या आढळून येते. जर केंद्रशासित प्रदेशाचा विचार केला तर सर्वाधिक लोकसंख्या ही दिल्ली या केंद्रशासित प्रदेशामध्ये आहे आणि सर्वात कमी लक्षद्वीप, लक्षद्वीप या केंद्रशासित प्रदेशामध्ये आहे. जर क्षेत्रफळाचा विचार केला तर ते देखील तुम्हाला सांगतो. तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने राजस्थान हे पहिल्या क्रमांकाचे राज्य आहे आणि सर्वात कमी क्षेत्रफळ कोणत्या राज्याला लाभले आहे? तर गोवा. क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात शेवटचे राज्य कुठले? तर गोवा आहे. नववा प्रश्न आहे, मराठी भाषेतील पहिला शिलालेख कोठे आढळला? तर पर्याय ब कर्नाटक, श्रवणे बेळगोल. श्रवणे बेळगोल या ठिकाणी मराठी भाषेतील पहिला शिलालेख हा आढळला. आता श्रवणे बेळगोल हे ठिकाण कोणत्या राज्यातील आहे? तर कर्नाटक या राज्यातील ते आहे. दहावा प्रश्न आहे, कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय अ अहमदनगर. कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर अहमदनगर जिल्ह्यामध्ये स्थित आहे. याची उंची किती आहे? तर सोळाशे शेहेचाळीस मीटर. सोळाशे शेहेचाळीस मीटर एवढी त्याची उंची आहे. त्यानंतर दुसरा आपला साल्हेर. साल्हेर हे जे काही पर्वत शिखर आहे तर ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. अकरावा प्रश्न आहे, एकलहरे औष्णिक विद्युत केंद्र भारतातील कोणत्या राज्यात आहे?
पर्याय ड महाराष्ट्र. एकलहरे औष्णिक विद्युत केंद्र हे भारतातील महाराष्ट्र या राज्यामध्ये आहे. तितिकोरिन हे जे काही औष्णिक विद्युत केंद्र आहे ते कोणत्या राज्यातील आहे? तर तमिळनाडू. हा देखील प्रश्न विचारण्यात आला होता. तुतीकोरिन तुतीकोरिन औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या राज्यामध्ये आहे? तर तमिळनाडू या राज्यामध्ये आहे. आता प्रश्न काय विचारला? एकलहरे हा देखील विचारण्यात आला होता. तर एकलहरे औष्णिक विद्युत केंद्र महाराष्ट्रातील नाशिक नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. बारावा प्रश्न आहे, डॉट्स उपचार पद्धती कोणत्या रोगाच्या उपचारासाठी उपचारासाठी संबंधित आहे? पर्याय ब क्षयरोग. क्षयरोग या उपचारासाठी डॉट्स ही उपचार पद्धती संबंधित आहे. तेरावा प्रश्न आहे, राज्यसभेचे पदसिद्ध सभापती खालीलपैकी कोण असतात? तर पर्याय क उपराष्ट्रपती. उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. आता उपराष्ट्रपती सध्या कोण आहे? तर जगदीप धनखड. जगदीप धनखड हे भारताचे सध्याचे उपराष्ट्रपती आहेत. म्हणजेच राज्यसभेचे सध्याचे अध्यक्ष कोण? तर जगदीप धनखड. त्यानंतर नीती आयोग. नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? तर पंतप्रधान. पंतप्रधान हे नीती आयोगाचे अध्यक्ष असतात. चौदावा प्रश्न आहे, उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नेमणूक कोण करत असतात? तर पर्याय ब राष्ट्रपती. तर राष्ट्रपती हे उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नेमणूक करत असतात. राष्ट्रपती सध्या कोण आहे? तर द्रौपदी मुर्मू. कितवे आहे? तर पंधराव्या आहेत. त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर देवेंद्र कुमार उपाध्याय हे सध्या मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत. त्यानंतर पंधरावा प्रश्न आहे, स्वातंत्र्योत्तर भारतातील लोकसभेचे पहिले उपाध्यक्ष विचारलाय. उपाध्यक्ष, तर उपाध्यक्ष कोण होते? तर पर्याय अ एम ए अय्यंगार. तर स्वातंत्र्योत्तर भारतातील लोकसभेचे पहिले उपाध्यक्ष एम ए अय्यंगार हे होते. जर अध्यक्ष विचारलं असतं तर गवा मावळणकर. गवा मावळणकर हे स्वातंत्र्योत्तर भारतातील लोकसभेचे पहिले अध्यक्ष होते. आता हरिभाऊ बागडे, तर हरिभाऊ बागडे हे माजी विधानसभा अध्यक्ष होते. आता ते कोणत्या राज्याचे राज्यपाल बनलेले आहेत? तर राजस्थान या राज्याचे राज्यपाल बनलेले आहेत. वित्त आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर के सी नियोगी. सोळावा प्रश्न आहे, जल्लीकट्टू हा महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? पर्याय क तमिळनाडू. तमिळनाडू या राज्यामध्ये जल्लीकट्टू हा महोत्सव साजरा करण्यात येतो.
सतरावा प्रश्न आहे, महाराष्ट्रात पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पर्याय ब नागपूर. महाराष्ट्रात पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर अठरावा प्रश्न आहे, सूर्यमाळ कडा हे कोणत्या जिल्ह्यातील सर्वात उंचीचे ठिकाण आहे? तर पर्याय क पालघर. सूर्यमाळ कडा हे पालघर जिल्ह्यातील सर्वात उंचीचे ठिकाण आहे. नुकतंच पालघरमध्ये एक वाढवण बंदर बघा, वाढवण बंदर विकसित केले जाणार आहे. अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. केंद्र सरकारने वाढवण बंदराला मंजुरी दिली आणि आता हे वाढवण बंदर पालघरमध्ये बघा विकसित केले जाणार आहे. एकोणविसावा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील विधानसभेची सदस्य संख्या किती आहे? पर्याय ड दोनशे अठ्ठ्याऐंशी. महाराष्ट्रामध्ये विधानसभेची एकूण सदस्य संख्या किती आहे? तर दोनशे अठ्ठ्याऐंशी एवढी आहे. लोकसभा मतदारसंघ किती आहेत? तर अठ्ठेचाळीस महाराष्ट्रामध्ये. विधान परिषद सदस्य संख्या किती आहे? तर अठ्ठ्याहत्तर. जिल्हा परिषद आहेत चौतीस. जिल्हे किती आहेत? जिल्हे महाराष्ट्रामध्ये तर छत्तीस, छत्तीस जिल्हे आहेत. तीनशे अठ्ठावन्न तालुके आहेत. महानगरपालिका किती आहेत? तर एकोणतीस, एकोणतीस महानगरपालिका आहेत. विसावा प्रश्न आहे, मृत्युंजय या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? पर्याय ड शिवाजी सावंत. शिवाजी सावंत हे मृत्युंजय या कादंबरीचे लेखक आहेत. एकविसावा प्रश्न आहे, मराठी भाषा दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पर्याय अ सत्तावीस फेब्रुवारी. सत्तावीस फेब्रुवारीला मराठी भाषा दिवस हा साजरा केला जातो. सात एप्रिलला जागतिक आरोग्य दिवस, त्यानंतर एक मेला महाराष्ट्र दिन हा साजरा केला जातो आणि पंधरा जानेवारी महाराष्ट्र क्रीडा दिवस. महाराष्ट्र क्रीडा दिवस खाशाबा जाधव यांच्या जयंतीनिमित्त पंधरा जानेवारीला आता साजरा केला जाणार आहे. बावीसावा प्रश्न आहे, तोतलाडोह धरण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? तर पर्याय ड नागपूर. तोतलाडोह धरण हे महाराष्ट्रातील नागपूर जिल्ह्यामध्ये स्थित आहे. पर्याय अ इटियाडोह. इटियाडोह धरण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर गोंदिया या जिल्ह्यामध्ये आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये कोणते धरण आहे? तर गोसीखुर्द धरण आहे भंडारा जिल्ह्यामध्ये. अहमदनगर जिल्ह्यामध्ये भंडारदरा धरण, भंडारदरा धरण हे अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. तेविसावा प्रश्न आहे, उल्कापातामुळे तयार झालेले लोणार सरोवर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सर्वांना माहिती असेल तर पर्याय अ बुलढाणा. बुलढाणा या जिल्ह्यामध्ये आहे लोणार सरोवर, जे उल्कापातामुळे तयार झालेले आहे. चोवीसावा प्रश्न आहे, नथुला खिंड ही भारतातील कोणत्या राज्यात आहे? तर पर्याय अ सिक्कीम. सिक्कीम या राज्यामध्ये नथुला ही खिंड.
पंचवीसावा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला होता? पर्याय ड सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर साली छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला होता. कोणत्या गडावर? तर रायगड. समाधी कोणत्या ठिका कोणत्या गडावर आहे? तर रायगड या गडावर आहे. जन्म कोणत्या वर्षी झाला होता? तर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. सोळाशे तीस साली छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. मृत्यू तीन एप्रिल सोळाशे ऐंशी साली. जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता? तर शिवनेरी. तालुका आहे जुन्नर आणि तालुका आहे जुन्नर आणि जिल्हा आहे पुणे. अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद. आता या दिवशी काय झाले होतं? तर छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू झाला होता अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद. शिवाजी महाराजांचा मृत्यू तीन एप्रिल सोळाशे ऐंशी. राज्याभिषेक झाला होता शिवरायांचा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. जन्म झाला होता एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. सव्वीसावा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा आसूड हा प्रसिद्ध ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला आहे? तर पर्याय अ महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेला आहे शेतकऱ्यांचा आसूड. तसेच गुलामगिरी, गुलामगिरी हा देखील प्रसिद्ध ग्रंथ महात्मा ज्योतिबा फुले यांनीच लिहिलेला आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे प्रसिद्ध पुस्तक कोणते आहे? तर काळे पाणी. काळे पाणी हे स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी लिहिलेले प्रसिद्ध पुस्तक आहे. लोकमान्य टिळकांचे प्रसिद्ध पुस्तक कुठले? तर गीता रहस्य. मंडालेच्या तुरुंगात असताना त्यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला होता. हा देखील प्रश्न पोलीस भरतीमध्ये भरपूर वे-, भरपूर वेळा विचारण्यात आलेला आहे. त्यानंतर सत्तावीसावा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे? मगाशी आपण सर्व पाहिलं, इथे जास्त आपण एक्स्ट्रा माहिती घेणार नाहोत. तर पर्याय ब अठ्ठ्याहत्तर. महाराष्ट्रामध्ये विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे? तर अठ्ठ्याहत्तर. जिल्हा परिषद आहे चौतीस, अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ, विधानसभा मतदारसंघ दोनशे अठ्ठ्याऐंशी. अठ्ठावीसावा प्रश्न आहे, नटसम्राट हे प्रसिद्ध नाटक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? सर्वांना माहिती असेलच, तर पर्याय अ विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज. कुसुमाग्रज असे त्यांचे टोपण नाव आहे आणि यांनीच लिहिलेले आहे, विष्णू वामन शिरवाडकर यांनी लिहिलेले आहे नटसम्राट हे प्रसिद्ध नाटक. यांच्या जन्मदिनानिमित्त महाराष्ट्रामध्ये बघा सत्तावीस फेब्रुवारीला महाराष्ट्र सॉरी मराठी भाषा गौरव दिवस हा साजरा केला जातो सत्तावीसला.
त्यानंतर ययाती ययाती ही प्रसिद्ध कादंबरी कोणाची आहे? तर वि स खांडेकर, ज्यांना ज्ञानपीठ पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता. एकोणतीसावा प्रश्न आहे, राष्ट्रीय विज्ञान दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पर्याय क अठ्ठावीस फेब्रुवारीला. अठ्ठावीस फेब्रुवारीला राष्ट्रीय विज्ञान दिवस हा साजरा केला जातो. त्यानंतर जागतिक तंबाखू विरोधी दिवस कोणत्या दिवशी? तर एकतीस मेला. एकवीस जूनला योग दिवस योग दिवस साजरा केला जातो. एकोणतीस जुलैला एकोणतीस जुलैला काय साजरा केले जाते? तर जागतिक व्याघ्र दिवस. व्याघ्र दिवस हा एकोणतीस जुलैला साजरा केला जातो. तिसावा प्रश्न आहे, भारतातील मान्सून पावसावर परिणाम करणारा एल निनो हे कोठे आहे? तर पर्याय क प्रशांत महासागरामध्ये भारतातील मान्सून पावसावर परिणाम करणारा एल निनो. एकतीसावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते संत गवळणी व भारूडसाठी प्रसिद्ध आहेत? सर्वांना माहिती असेल तर संत एकनाथ. पर्याय ब संत एकनाथ हे गवळणी व भारुडासाठी प्रसिद्ध आहेत. बत्तीसावा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील जायकवाडी धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? तर पर्याय अ गोदावरी. महाराष्ट्रातील प्रसिद्ध जायकवाडी धरण हे गोदावरी नदीवर बांधण्यात आलेले आहे, पैठण या ठिकाणी आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये. त्यानंतर महानदी, महानदीवर कोणते धरण बांधण्यात आलेले आहे? तर हिराकूड. हिराकूड धरण हे महानदीवर बांधण्यात आलेले आहे. कोयना नदीवर कोयना धरण. नर्मदा नदीवर कोणते धरण बांधण्यात आलेले आहे? तर सरदार सरोवर धरण हे नर्मदा नदीवर बांधण्यात आलेले धरण आहे. त्यानंतर तेहतीसावा प्रश्न आहे, पानिपतची तिसरी लढाई अहमद शाह अब्दाली व टिंबटिंब यांच्यात झाली. तर पानिपतची तिसरी लढाई अहमद शाह अब्दाली व पर्याय ड मराठे मराठे यांच्यात झाली. कोणत्या वर्षी? तर सतराशे एकसष्ट साली झाली, सतराशे एकसष्ट. पहिली पानिपतची पहिली लढाई कोणत्या वर्षी झाली? तर पंधराशे सव्वीस साली पहिली लढाई झाली पानिपतची. ती कोणात झाली होती? तर बाबर व इब्राहिम, बाबर व इब्राहिम यांच्यात झाली होती. त्यानंतर दुसरी लढाई झाली होती पंधराशे छप्पन्न साली, ती कोणात झाली होती? तर अकबर व हेमू, अकबर व हेमू यांच्यात झाली होती. त्यानंतर सतराशे एकसष्ट साली तिसरी झाली ती अहमदशाह अब्दाली व मराठे यांच्यात. चौतीसावा प्रश्न आहे, अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हे प्रसिद्ध पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? तर पर्याय ब विनायक दामोदर सावरकर व किंवा विदा सावरकर यांनी लिहिलेले आहे अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हे प्रसिद्ध पुस्तक. पस्तीसावा प्रश्न आहे, एकोणीसशे पाच साली लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली होती? तर पर्याय ड श्यामजी कृष्ण वर्मा यांनी एकोणीसशे पाच साली लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना केली होती.
त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलाचा रेझिंग डे कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर पर्याय क दोन जानेवारीला, दोन जा-, दोन जानेवारीला महाराष्ट्र पोलीस दलाचा रेझिंग डे हा साजरा केला जातो. एक मेला महाराष्ट्र दिवस, सहा मार्चला एस आर पी एफ स्थापना दिवस, एस आर पी एफ स्थापना दिवस हा सहा मार्चला साजरा केला जातो. पोलीस हुतात्मा किंवा पोलीस शहीद दिवस हा एकवीस ऑक्टोबरला साजरा केला जातो. सदोतीसावा प्रश्न आहे, अरुण जेटली क्रिकेट स्टेडियम हे कोणत्या ठिकाणी आहे? तर पर्याय अ नवी दिल्ली, नवीन दि-, नवी दिल्ली या ठिकाणी आहे अरुण जेटली क्रिकेट स्टेडियम, ज्याचे नामकरण आता, अ, सॉरी ज्याचे नाव अगोदर पूर्वीचे नाव काय होते तर फिरोज शाह कोटला, फिरोज शाह कोटला असे याचे पूर्वीचे नाव होते. त्याचे नामकरण आता काय करण्यात आलेले आहे तर अरुण जेटली क्रिकेट स्टेडियम कोणत्या ठिकाणी आहे तर नवी दिल्ली. आता जगातील सर्वात मोठे क्रिकेट स्टेडियम कोणत्या राज्यात किंवा कोणत्या जिल्ह्यात आहे तर अहमदाबाद या जिल्ह्यामध्ये आहे जगातील सर्वात मोठे क्रिकेट स्टेडियम. राज्य विचारलं तर गुजरात आणि जर देश विचारला तर भारत. त्यानंतर सौराष्ट्र क्रिकेट स्टेडियमचे नाव काय करण्यात आले तर निरंजन शहा. अडतीसावा प्रश्न आहे, एकोणीसशे सव्वीस मध्ये नौजवान भारत सभेची स्थापना कोणी केली होती? तर पर्याय ड भगतसिंह. भगतसिंह यांनी एकोणीसशे सव्वीस मध्ये नौजवान भारत सभेची स्थापना केली होती. एकोणचाळीसावा प्रश्न आहे, काळी क्रांती ही संकल्पना कशाशी संबंधित आहे? पर्याय अ पेट्रोलियम, पेट्रोलियमशी संबंधित आहे काळी क्रांती ही संकल्पना. चाळीसावा प्रश्न आहे, टिंबटिंब हे संविधान सभेचे अध्यक्ष होते. तर पर्याय अ डॉक्टर राजेंद्र प्रसाद, डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष होते. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असे कोणास म्हटले जाते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना म्हटले जाते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे चाळीस जीकेचे प्रश्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर करण्या, अं, कव्हर केलेले आहेत. हे सर्व प्रश्न पोलीस भरती दोन हजार चोवीस मध्ये विचारण्यात आले होते. अशाच पद्धतीचे पाठ आपण पुढच्या दोन तीन पार्टमध्ये घेणार आहोत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.